दाद्या, कामाचं काहीतरी केलं पाहिजे आपण. घरच्यांची पण लय अपेक्षा आहे रे आपल्याकडनं, आणि त्यांचं पण बरोबर आहे म्हणा. आपण काय करू दाद्या, दोन तीन कंपन्यांच्या परिसरामध्ये हिंडू, बघू आपल्याला कुठे काय काम लागतंय का. अय दाद्या,
काय
काय बोलतोय मी मग तुला मगाचपासून? अरे काम शोधायला जायचं का?
नको
का?
नको, मला काम करायची इच्छाच नाही राहिलेली.
हा, पण तुझ्या घरचे काय बोलत नाही का?
बोलत नाही, मारते डायरेक्ट.
एवढं तुला तुझ्या घरचे मारतात तर तू काम शोधाय नको बोलतोय?
तरी पण नको, मला आता इथून पुढे तुझं काहीच ऐकायचं नाही अजिबात.
अरे ते होय. काय दाद्या,
असतो काय ना आलाय का?
अरे जे झालं ते जाऊ दे आता. आता पुढं काय करायचं ते बघू. आपण आपल्या घरच्यांचा पण विचार केला पाहिजे रे. एकदा की आपल्याला काम भेटलं की आपलं बी टेन्शन जाईल आणि आपल्या घरच्यांचं पण टेन्शन जाईल.
हम्म.
अरे दाद्या, जेव्हापासून मधुरा भेटली ना तेव्हापासून सगळंच बदललंय बघ. तिची पण खूप इच्छा आहे की मी कुठेतरी चांगल्या ठिकाणी काम करावं आणि माझे घरदार सांभाळावं म्हणून.
हम्म.
ते काय ना दाद्या, आपण शोधायला जाऊ काम कुठेतरी, आपल्याला पण नक्कीच यश मिळेल कुठेतरी.
हो.
तू येशील ना?
हो, येईन ना.
चालेल.
चल.
नारू,
आईला ही काय करते तिकडं?
मला काय माहित
कुठं निघाले तुम्ही दोघं?
कुठं नाही.
सांग की नारू.
कुठं नाही, आमचं इकडे चाललो होतो, जरा काम होतं आमचं.
आणि तू कुठं निघाली?
मी काही नाही, इकडेच
इकडेच म्हणजे?
इथे सहजच आले होते. चला
हम्म, कशी लागेल तुम्ही?
ते नंतर तू आमच्या
काय अं, मधुरा, तुम्ही इकडे कस काय?
का?
काय नाही, असंच विचारलं.
तुम्ही कुठे निघलात तिघं पण?
ठीक नाही, आम्ही दोघच.
हो, ते आत्ताच आलीत पाठी मागून.
हो.
नारू, लक्षात आहे ना मी काय बोलले ते? चला मग येते मी.
लय शहाणी पोरगी राव ही.
हम्म, तुम्ही काय कमी शान आहेत का?
ते आम्ही काय केले आता?
तुम्ही काय केले ना चांगलंच माहिती आहे आम्हाला.
हे चकुली उगाच काय बोलू नका, मला राग आला ना बघ मग.
काय करशील मग?
अरे पण ती एक नालायक मुलगी आहे. तुम्ही पण
अगं आम्ही काय केलंय?
खुशाल तिच्या सोबत फिरतांवर विचारताय काय केलं ते.
हे बघ मधुरा, तुझं काहीतरी गैरसमज होतोय. आम्ही दोघच निघालो होतो, काय माहित ती कुठून आली म्हणून.
हो, आणि तुम्ही याच्या आधीच आली ती आत्ताच.
खरं ना?
हो.
काय म्हणत होती मग ती?
लय मूर्ख पोरगी आहे ती. ती आज पण आम्हाला म्हणत होती की मला फिरायला जायचे आणि चला आमच्या बरोबर.
कुठली हरामी आहे ना ती सोनम,
हो ना.
लाजच नाही तिला अजिबात. अशी का वागती पण ती?
काय माहिती.
काय माहित.
जाऊ दे, मला ना कळतच नाहीये काय. चल छकुले.
मधुरा, अरे मधुरा, झाले कुठाने आता.
चल.
एक रुपया राहिला नाही जवळ.
हो ना ग आई.
जवळ पैसे नसले की कसं वेड लागल्यागत होते बघ.
मग काय तर चांगले पैसे येत होते.
कसं चांगलं चाललं होतंय, काय होऊन बसलं बघ.
हो ना.
असे जमिनीचे व्यवहार होत होते, असे पैसे येत होते.
मग आता का नाही विकत काही जमीन?
आता नाही जमणार विकायला.
पण आधी विकायची होती आपण जमीन.
अरे मूर्खा, जमिनीचे व्यवहार करायसाठी सगळ्यांच्या सह्या पाहिजे असते. आधी आपण मधुराला गोड बोलून तिला दम देऊन जमिनीचे व्यवहार करत होते. आता ती शहाणी झाली, समजायला लागलं सगळं. आता नाही आपल्याला जमिनीचे व्यवहार करता येणार, तिच्या सहीशिवाय जमीन विकता येणार नाही ना.
हो ना, ती मामाकडे जाऊन आली तेव्हापासून आता कशी बोलते पाहिलं ना. मग काय करायचं आता? तुमच्याकडेच पैसे नाही तर माझ्याकडे तरी कुठून येणार आहेत?
कुठे गेलेली ग
कुठं नाही, इथं वाडीतच होते.
तू? मस्त हिंडतेस, इथे आम्ही घरात सगळं टेन्शन मध्ये आहोत.
टेन्शन म्हणजे?
टेन्शन, घरात किती पैशाचे प्रॉब्लेम आहे माहिती आहे का तुला?
नाही माहिती मला.
तुला कसं माहित असणार ग?
हे बघ आई, आधीच ना माझं खूप डोकं दुखते, आणखी तू त्याच्यात भर नको घालू.
हो ना, तिला काहीच नाही त्यातलं.
घरातले सगळ्यांचे पैसे संपले, वेड लागलाय पार.
हो ना, काही कामच नाही तिला.
अरे मग काम करा ना सगळ्यांनी, कोण नको बोलले?
मधुरे, जास्ती शहाणपणा करू नको. इथे घरातले पैसे संपले सगळे आणि आणि आता आम्ही आणखी जमीन विकायचं ठरवलंय.
ते जमणार नाही आत्ताच सांगते.
जमणार नाही म्हणजे? तू कोण आम्हाला सांगणारी?
मी कोण सांगणारी म्हणजे? माझा पण हक्क आहे जमिनीवर, कळलं का?
अहो उठा, चहा घ्या. बरं वाटतंय का आता?
हा, जरा बरं वाटतंय.
तुम्ही ना ऐकतच नाही कुणाचं अजिबात, दवाखान्यात जा म्हणलं तर.
अगं लगेच कशाला एवढीसाठी दवाखान्यात वाटेल बरं.
जरा ऐकत जावं माणसाचं.
हम्म.
तुम्ही ना शेताच्या कामाचं लय टेन्शन घेता.
अगं मग ते पण महत्वाचंच आहे ना.
अहो कशाला विचार करताय जास्त, आता नारू पण करतोय ना हळूहळू काम.
हा ना, ते बरं झालं, नाही तर त्याचंच लय टेन्शन होतं.
तो घालतोय आता लक्ष कामात,
अगं पण त्याला त्याचं जॉबचं पण बघायचंय ना.
तोच कराल हळूहळू सगळी कामं, तुम्ही आराम करा.
तसं तो जातोय रोज जॉब शोधायला.
हो, पण जोपर्यंत जॉब नाही तोपर्यंत करेल की घरची कामं, आणि जॉब लागल्यावर रिकाम्या वेळी करेल की राहिलेली कामं घरची तो.
बरं बरं.
ते होईल सगळं नीट, तुम्ही लय विचार नाही करायचा, आधीच सांगते.
हा, पण अगं रानातलं पण मशागत करायची पडली सगळी.
अहो आम्ही जातो उद्या दोघ जण रानामध्ये, आणि तिकडे आप्पांचा ट्रॅक्टर बघतो आणि सगळी मशागत करून घेतो.
बरं बरं.
तुम्ही आता निवांत झोपा.
चालतं, पडतो मग काय.
काय हो नाना?
काय नाही बघ. आप- कामाला चाललो होतो आप्पाच्या शेतात, थोडा टाइम होता, मग चला जाऊन यावं म्हणलं इकडे.
बरं, जेवून चाललेत ना मग?
हो हो.
आणि लवकरच जावा घरी, जास्त वेळ थांबत नका जावं तिकडे.
अरे जेवढं काम घेतलं तेवढं पूर्ण झाल्याशिवाय कसं येणार घरी?
पण मी सांगितलंय का तुम्हाला काम करायला? कशाला आता दुसऱ्याच्या शेतात राबता इतके दिवस?
अरे होतंय अजून म्हणून करतोय,
हं.
तेवढ्याच दोन पैशाचा आधार होतो रे.
मी मागतोय का तुम्हाला पैसे? होतं ना माझं सगळ्या ह्याच्यातून.
जाऊ दे रे, मला करमत पण नाही घरी कामाशिवाय. तेवढंच ब- श- आपल्या शेताचं नीट झालं असतं तर लय बरं झालं असतं बघ.
अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी करतो काहीतरी.
नाही नाही, ते पाण्याचं पण अं, व्यवस्था झाली असती ना तर लय बरं झालं असतं बघ.
अहो तिथे पाण्याची सोय करणं आणि मशागतीचा खर्च खूप मोठा आहे ना.
ते जमीन लय वर्षापासून पडीक आहे बघ.
करू आपण काहीतरी, तुम्ही नका टेन्शन घेऊ त्याचं.
तेवढी आपली जमीन सुरू झाली ना तर लय भारी होईल बघ.
हो करू आपण काहीतरी.
तेवढं आपल्या शेतातून ते उत्पन्न पण घेता येईल आणि घरचं पण चांगलं करता येईल बघ.
अहो नाना, होईल सर्व नीट, नका तुम्ही लय विचार करत बसू.
बर चल निघतो मी.
हो नाना.
अरे मार की उडी.
हा घेतो घेतो.
चड्डीने धरे नाऱ्या. वर जा रे पाणी. आबे आले.
हा हा
बस.
अरे कधी आला अभ्या?
आता झालोय बस.
काय चाललंय मग आता?
काय नाही बाबा, आलोच दुकान बंद करून इकडे.
तुला सारखं काम कम करून बोर होत नाही का रे?
होतंय पण आता काय करणार.
तो काय आपल्यासारखं होय, काम असते त्याला.
ग बस, तू नको शिकू मला.
बरं आज लयच निवांत दिसताय मग.
हो ना.
यावं म्हणलं पोहायला जरा.
हम्म.
मग आब्या, नानांचं काय चाललंय रे?
अरे नाना आताच घेऊन येऊन गेले बघ. नाना आता शेतात गेले, मी इकडे आलोय. आमचं नानाच्या डोक्यात फक्त कामच काम, एकाच गोष्ट नाही.
हा तेवढं आहे.
सांगितलं तर अजिबात ऐकत नाही.
आमच्या घरचे पण ऐकत नाही.
हम्म.
आमचे वडील एवढे आजारी असतात तरी बी काय शांत बसत नाही, सारखं झोपेतून उठून काम काम करत असते.
कशी आहे तब्येत त्यांची आता?
पडलाय बरं का फरक आता.
हम्म.
मी दवाखान्यात घेऊन जायचं की.
ते ऐकतात होय आमचं.
हम्म. मग बाकी काय म्हणताय?
बाकी अरे अबे, अरे तू सोनम लई येड्यावानी करते राव.
हम्म? येड्यावानी म्हणजे?
अरे येड्यावानी म्हणजे सारखी याला चिटकतीत. चिटकत नाही का मग?
अरे त्या सोनमला काय कळत नाही, तिच्यामुळे मधुराला किती राग येतोय माहिती का?
मग एकदाच काय सांगितलं?
काय सांगू?
लग्न कर म्हणा माझ्या संग.
ए गप आहे, तुला काय अक्कल बिक्कल ऐका नाही असतंय मोकार तू. अबे मोकार मुद्दाम मला येऊन त्रास दिली रे.
हम्म. आता याच्यात आता मी काय करणार?
मी सांगू का एक?
सांग.
तू एक काम कर, तिला चांगली धरून हानी एकदाची.
याला ते तर काय ते वेगळंच असतंय.
कसला आहे
मी मस्त, तुम्ही काय म्हणताय?
काय नाही, आलो होतो आपलं सहजच.
मग
आणि यांना काही काम नाहीत काय?
ए, तुला काय करायचं छकुली चिरगुटे?
काय म्हटलं दाद्या?
तुला कोण काय म्हणले छकुली चिरगुटे?
नीट बोल बर का दाद्या.
झालं असेल ना तर सोनम सोबत फिरून?
अगं आम्ही कुठं फिरलोय? आम्ही तुला सांगितलं ना मगाशी.
हा मग काय करत होता?
काय नाही, आम्ही दोघं चाललो होतो, ती पाठीमागून आली होती ती.
काय खरं आणि काय खोटं ना तुम्हालाच माहिती.
अगं पण
ती एक निर्लज्ज आहे, पण तुम्हाला पण कळत नाही का?
अगं पण
अजिबात बोलू नकोस.
हे असं काय करतीस रे?
काय बोलला दादा?
काय नाही काय नाही, मी कुठं काय बोललोय.
आता बास की ग मधुरा, नको ना रडू. तू शांत हो बरं, सगळं व्यवस्थित होईल बघ. मी तुला पाणी आणू का?
नको,
किती चिडचिड करणार आहे मधुरा तू.
मला ना नाही सहन होत छकुली आता हे सगळं.
होईल ग सगळं व्यवस्थित. रडू नको तू, बस, मी तुला पाणी आणते. धर, पाणी घे. रडू बाई. हे काळू, काय काय झालं, का रडतोय?
कुठे आहे काळ्या? आज काय जगत नाही माझ्या हातून.
बाबा हे जरा अति होते बरं का.
त्याला एक काम धरून जमत नाही हरामखोराला.
काय केलं आज त्यांनी?
काय नाही, दोन दोन तीन वस्तू लावताना फक्त खाली पडल्या, जास्त काय नाही झालं.
जास्त काय नाही झालं?
बाबा
एक ग्लास पाणी सांडून ठेवलं त्याने.
एवढ्या गोष्टी म्हणता का तुम्ही त्याला?
मारला नाही, त्याचा जीवच घेतला पाहिजे.
हो बाबा, काय पण काय बोलताय तुम्ही? थोडं जरी काय झालं तर लगेच त्याच्याशी असं वागता तुम्ही.
थोडं काय विचार त्या हरामखोराला, बारा रुपयाचं नुकसान केलंय त्यांनी.
बस झालं, आता मी नाही राहू शकत इथे.
हा नको राहू, जा कुठं झक मारा तिकडं.
बाबा
आता नाही राहणार मी इथं.
अरे पण तू तिकडे जाऊन तुला लगेच काम भेटणार आहे का?
मिळेल मला तिकडे गेल्यावर काम, पण आता मी इथं एक क्षणभर बी थांबू शकत नाही.